मला अतिशय आनंद आहे की नांदेड जिल्ह्याला महसूल क्रीडा स्पर्धा ज्या राज्यस्तरीय आणि सांस्कृतिक ज्या स्पर्धा आहेत त्यासाठी नांदेडला यजमानपद मिळालं, ही निश्चितच नांदेडसाठी मोठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा आणि महसूल मंत्र्यांचे आभार मानतो, ही संधी त्यांनी नांदेडला दिली.
काल आपल्या मतदारसंघात शक्तीप्रदर्शन झालं.
मला काही माहीत नाही बुवा.
आमदार म्हणाले की जर अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील तर आपलं नाव न घेता आपण सुद्धा राष्ट्रवादीमध्ये या.
हे माझं नाव जर घेतलं असतं कोणी तर मला वागतं बोलता आलं असतं, पण जिथे माझा उल्लेखच नसला तर कदाचित तो कोणाकरता आहे मला माहीत नाही.
असे म्हणाले की भोकर मतदारसंघामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होता.
माहीत नाही बुवा, मला तर काय माझ्या ऐकण्यामध्ये अशी दहशत, लोकशाही आहे तर माझ्या ऐकण्यात अशा काही गोष्टी नाही आहेत आणि मी याचं दखलही घेत नाही अशा गोष्टी.
एकंदरीत प्रवेशामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढली का मग भोकरमध्ये?
काय म्हणताय?
राष्ट्रवादीची ताकद वाढली असं वाटतं का मग?
तसं काय दिसत तर नाही मला काय.
साहेब, कृषी मंत्री माणिक कोकाटे यांना 2 वर्षाचा कारावास झाला आहे. सरकारने राजीनामा घेतला पाहिजे का यास?
असं आहे की कायदेशीर प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया जोपर्यंत त्याला अंतिम स्वरूप येत नाही किंवा अंतिम निर्णय होत नाही तर त्याबद्दल बोलणं उचित नाही, कारण त्याला पुढे अपील आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे. त्यामुळे प्रक्रिया ही असताना त्याच्यावर मत प्रदर्शित करणं उचित नाही आहे.
कंधारमध्ये आपण पक्षप्रवेश मोठा सोहळा घडवून आणला होता.
हो,
त्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार चिखलीकर हे आता भोकर मतदारसंघात.
अर्थात असं आहे की प्रत्येक मतदारसंघ राज्य सगळ्या पूर्ण राज्यभर सगळे राजकीय पक्ष आपापली ताकद वाढवण्याकरता प्रयत्न करत आहेत, त्यात गैर काय त्यामुळे तर त्या गैर वाटत नाही मला.
ठीक.
जो मॅडम है उनको भी खुला कदम लो, बोला कदम रोको मत, कदम छोटा करू नका तुम्ही. 15 कदम, 10 ते 15 कदमाचं अंतर प्रत्येक टीम मध्ये असलं पाहिजे. नाशिक विभाग जी पाठी धरलेली तुम्ही हात हलवू नका. लेफ्ट फोटोग्राफर थोडं डाव्या बाजूला येऊन जायचं आहे, डाव्या साईडला घ्या, डाव्या.
वेगवेगळ्या पक्षांचं, मात्र महसूल विभाग, त्याचे कर्मचारी, त्याचे अधिकारी, कायदेमंडळाने पास केलेले कायदे, योजनाचं काम प्रशासन करत असतं. असं हे अविरत असतो कामाचा आणि या.
आरंभ हो प्रचंड ही आपण तयारी द्यायची असते आणि ही 3 दिवस आपण मशाल प्रज्वलित ठेवणार आहोत. पेठ यानंतर ध्वजारोहणासाठी मी मान्यवरांना विनंती करेन. माजी Maharashtra चे मुख्यमंत्री श्री अशोक चव्हाण ध्वजारोहण करून राज्यस्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं उद्घाटन करतायत. ताबडतोब कॉर्डलेस माईक व्यासपीठावर आणावा, आपल्याला शपथ घ्यायची आहे.
आम्ही उत्साहाने सहभागी होऊन
आम्ही उत्साहाने सहभागी होऊन
उत्तम खेळाचे प्रदर्शन करू
उत्तम खेळाचे प्रदर्शन करू
व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागून
व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागून.
पंचांनी.
बंधू आणि भगिनींनो, फक्त शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम असल्यामुळे शुभेच्छा देण्यासाठी उभा आहे. मी विभागीय आयुक्त गावडे साहेब यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की राज्यस्तरीय स्पर्धेचा यजमानपद हे संभाजीनगर विभागाला आपण घेतलं आणि त्यातल्या त्यात आमच्या दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणजे तत्कालीन आणि आत्ताच्या जिल्हाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की छत्रपती संभाजीनगरला यजमानपद मिळाल्यावर त्यांनी ते नांदेडकडे घेतलं आणि राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी बघण्याचा नांदेडकरांना मान मिळवून दिला, त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो.
ए पुरुषोत्तम.
अनेक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उल्लेख केला, सातत्यानं संचलन करणारे सांगत होते की 80 लाख रुपये पदाधिकाऱ्यांनी दिले, पण या नांदेड जिल्ह्यात आणखी 7 पदाधिकारी शिल्लक आहेत आणि मला वाटते राखीव राऊत साहेबांनी ते राखीव ठेवले, गरज पडेल तेव्हा त्यांच्याकडूनही मोठ्या प्रमाणावर हा निधी घेऊन, कारण या जिल्ह्यामध्ये 10 आमदार आणि 5 खासदार आहेत, त्याच्यामुळं निधीची कमतरता इथं पडणार नाही आणि शासनाकडून जो निधीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली, आम्ही विधानमंडळातले सर्व सहकारी मिळून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय दादा यांच्याकडे पुढाकार घेऊ आणि महसूल क्रीडा स्पर्धेला अधिकचा निधी त्यांनी दिला पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह आम्ही सगळे विधानमंडळातले सहकारी करू, तेवढंच या ठिकाणी सांगतो. राज्यातून विभागातून आलेल्या सर्व तमाम खेळाडूचं या भागाचा एक माजी खासदार आणि लोहा कंधारचा आमदार म्हणून मी स्वागत करतो.
काम या ठिकाणी आपली काही गैरसोय झाली असेल, खरं तर महसूल विभागाने अतिशय उत्तम नियोजन या ठिकाणी केले. मी जर एखाद्याचं नाव घेतलं तर कोणाचं नाव चुकून राहू नये, त्यासाठी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला त्यांचं मनापासून कौतुक करतो. कमतरता राहिली असेल तर त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी दिलगीर व्यक्त करतो. मोठ्या मनाने आपण नांदेडकरांचा स्वीकार करावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
मला अतिशय आनंद आहे की नांदेड जिल्ह्याला महसूल क्रीडा स्पर्धा ज्या राज्यस्तरीय आणि सांस्कृतिक ज्या स्पर्धा आहेत त्यासाठी नांदेडला यजमानपद मिळालं, ही निश्चितच नांदेडसाठी मोठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा आणि महसूल मंत्र्यांचे आभार मानतो, ही संधी त्यांनी नांदेडला दिली.
काल आपल्या मतदारसंघात शक्तीप्रदर्शन झालं.
मला काही माहीत नाही बुवा.
आमदार म्हणाले की जर अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील तर आपलं नाव न घेता आपण सुद्धा राष्ट्रवादीमध्ये या.
हे माझं नाव जर घेतलं असतं कोणी तर मला बोलता आलं असतं, पण जिथे माझा उल्लेखच नसला तर कदाचित तो कोणाकरता आहे मला माहीत नाही.
असे म्हणाले की भोकर मतदारसंघामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होता.
माहीत नाही बुवा, मला तर काय माझ्या ऐकण्यामध्ये अशी दहशत, लोकशाही आहे तर माझ्या ऐकण्यात अशा काही गोष्टी नाही आहेत आणि मी याचं दखलही घेत नाही अशा गोष्टी.
एकंदरीत प्रवेशामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढली का मग भोकरमध्ये?
काय म्हणताय?
राष्ट्रवादीची ताकद वाढली असं वाटतं का मग?
तसं काय दिसत तर नाही मला काय.
साहेब, कृषी मंत्री माणिक कोकाटे यांना 2 वर्षाचा कारावास झाला आहे. सरकारने राजीनामा घेतला पाहिजे का यास?
असं आहे की कायदेशीर प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया जोपर्यंत त्याला अंतिम स्वरूप येत नाही किंवा अंतिम निर्णय होत नाही तर त्याबद्दल बोलणं उचित नाही, कारण त्याला पुढे अपील आहे, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे. त्यामुळे प्रक्रिया ही असताना त्याच्यावर मत प्रदर्शित करणं उचित नाही आहे.
कंधारमध्ये आपण पक्षप्रवेश मोठा सोहळा घडवून आणला होता.
हो,
त्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार चिखलीकर हे आता भोकर मतदारसंघात.
अर्थात ना, असं आहे की प्रत्येक मतदारसंघ राज्य सगळ्या पूर्ण राज्यभर सगळे राजकीय पक्ष आपापली ताकद वाढवण्याकरता प्रयत्न करत आहेत, त्यात गैर काय त्यामध्ये, तर त्या गैर वाटत नाही मला.
ठीक.